हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बी डी एस सेमी गव्हर्नमेंटचा कटऑफ बघणार आहोत. सो कालच आपली कॅप राऊंड वनचे रिझल्ट आलेले आहे. सो त्याच्यानुसार हा जो इथे तुम्हाला दिसत आहे तो ऑल इंडिया रँक आहे closing, okay, semi B M S semi B D एसचा. ठीक आहे. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर आमच्याकडे counseling करायची असेल किंवा चॉईस फिलिंग करायची असेल तर फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये आपली चॉईस फिलिंग आहे. ओके, तुम्हाला तिथे परफेक्ट तुमच्या रँकनुसार, तुमच्या एस एम एनुसार तुम्हाला एक परफेक्ट एकदम लिस्ट बनवून दिली जाईल. ठीक आहे. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सो बघा, आता हा कॅटेगरी वाईज मी कालच्या लिस्टवरचा हा कटऑफ काढलेला आहे बी डी एसचा. ठीक आहे. सो सेमी गव्हर्नमेंटचा कटऑफ हा फर्स्ट राऊंडला खूप कमी गेलेला आहे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये. सो ज्यांना ज्यांनाही वाटत असेल की त्यांना B D S semi government college पाहिजे, सो त्यांच्यासाठी एक चांगला चान्स आहे की त्यांना नंबर हा लागू शकतो. ठीक आहे. सो बघा, आता ओपन कॅटेगरीसाठी क्लोजिंग रँक काय गेलेला आहे कॅप वनचा तीन लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे चौदा. ठीक आहे. ओ बी सीसाठी तीन लाख एक्याऐंशी हजार चारशे पंचेचाळीस, एस ए बी सीसाठी चार लाख पंचेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव, एन वनसाठी चार लाख दोन हजार एकोणावीस. ठीक आहे. कॅटेगरी एन टी सीसाठी ठीक आहे तीन लाख ब्याऐंशी हजार दोनशे चौतीस आणि एन टी डीसाठी तीन लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्कावन्न. ठीक आहे. तर व्ही जे कॅटेगरीसाठी क्लोजिंग रँक गेलेला आहे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे चौऱ्याहत्तर, तर एस सीसाठी तीन लाख ब्याऐंशी हजार चारशे नव्वद एवढा. ठीक आहे. सो आणि एस टीसाठी बघा सहा लाख सतरा हजार एकशे सोळा हा कटऑफ गेलेला आहे कॅप राऊंड वनसाठी. ठीक आहे. सो आता सपोज जर तुमचा रँक एवढा असेल किंवा याच्यावर कमी जरी असला आणि जर तुमचा याच्यामध्ये नंबर लागलेला नाही आहे कालच्या लिस्टमध्ये, म्हणजे याचा अर्थ तुम्ही कुठे ना कुठेतरी चॉईस फिलिंगमध्ये गडबड केलेली आहे. ओके. सो एक तर तुमची जी सिक्वेन्स आहे ती चुकीची असू शकते. ठीक आहे. तुम्ही जे कॉलेजेस आहेत ते चुकीचे टाकले असतील, बरोबर, त्यांचे कॉलेज कोड चुकवले असतील, किंवा तुम्ही जे आहे प्रॉपर एक सिक्वेन्स बनवला नसणार आहे गव्हर्नमेंटचा, सेमी गव्हर्नमेंटचा. ठीक आहे. सो आता आणि ज्यांचे ज्यांचेसुद्धा ज्यांना सेमी लागलं असेल, बरोबर, पण त्यांचे चान्सेस होते की त्यांना गव्हर्नमेंट पाहिजे होतं किंवा त्यांना गव्हर्नमेंट लागू शकतं आहे, सो त्यांनीसुद्धा सिक्वेन्समध्ये काहीतरी चूक केलेली असणार आहे, बरोबर. सो त्याच्यासाठीच आम्ही आहे तुम्हाला मदत करण्यासाठी. ठीक आहे. मला कॉन्टॅक्ट करा या नंबरवर, जे काही अडचण असतील चॉईस फिलिंगमध्ये आपण त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. Thank you.